नमस्कार सर्वांचं, व्हिडिओमध्ये आहे हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन सर्वांना, धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय मल्हार, जय बाळूमामा. तर बघा, चाललंय आता आपलं मेंढ्या चारायचं काम. सकाळचे आपण 10:15, 10:30ला मेंढ्या सोडल्या असतील. आता जवळ 11:30 वाजले, एक तास झाला मेंढ्या सोडून. चरून एकदम अशा थोड्या शांत झाल्यात आता. आणि बघा, टोमॅटोचं वावर होतं तामटाचं. तर शुद्ध बोलल्यावर पण काही काही आता आई दादा म्हणतात लई शुद्ध बोला तर तुम्ही. तामटाचं वावर होतं. तर बघा, आपली गाय कशी आली आंब्याचा पाला खायला आणि आंब्याला आलाय बर, त्याच्यामुळे आता पाला काय खाऊन द्यायचा नाही. आता आंब्याचा बर गळतो बघा किती असं छान सुंदर असा मस्त बर आलेला आहे आंब्याला. हे बघा, दिसतंय का? पूर्ण असे गुच्छ एकदम भरलेले आहेत. गाय तो आंब्याचा पाला खाती, बर गळतोय, मग खाऊ नाही द्यायचा. इथे शेतकरी शेजारी चालले, शेतकरी दादा आहे, त्यांचं चालले ड्रीपच्या नळ्या पसरायचं काम आणि आपलं आपलं काम चाललंय. आपलं पण आपलं चाललं मेंढ्या चारायचं काम. हाय या शेळ्यांचे दापरे एकदा इकडं. आपलं आपलं काम चाललंय. मेंढ्याने तामटं टक्क्या टाकलेत संपून, थोडे थोडे एक अर्ध राहिले आता, ते शोधून शोधून खात्यात त्या पण. आणि गायने आपल्या खुटी उपटली होती सकाळी लवकर, तिला भूक लागली होती, तर खुटी उपटून आधी चरायला आली ती आणि आता काही खुटी सोडून देत नाही ती. तर देईन सोडून, पण अजून आता तिचं बागले. असं धावपळ असते सकाळी सकाळी. आज वाडा उचलायचा आहे, आज खूप काम आहे आपल्याला. बघा, बारकाले कोकरं धरले, तिथे छोटी वाघूर लावली आणि चाललंय असं याचं काम. आज शुक्रवार आहे. तर बघा, हे शेतकरी दादा आले होते, आपलं हातोडा घेऊन गेले होते ड्रिपचं खुट्या ठोकायला लाकडाच्या. बघा इकडं अशा खुट्या ठोकल्यात लाकडाच्या, ते ठोकण्यासाठी नेला होता हातोडा. आता आलेत घेऊन, आलेत आपल्या वाड्यावर द्यायला. आमच्या ओळखीचेच म्हणजे नेहमीचे परिचयाचेच आहेत. आणि आंब्याची सावली मस्त की अशी थंड, बाकीचं तिकडं ऊन लागत आहे. आणि चाललं आहे आपले व्हिडिओ काढायचं पण काम. इथे शेजारी बघा असं शेततळं आहे, कांद्याची लागवड झालेली. इथे शेजारी त्या दिवशी मकाचा व्हिडिओ टाकलाय, मका लावलेली शेजारी.
तर बघा चरा त्यात असे बकरं चालले. आता आवरायचं काम थोडं थोडं आवरून झालं आता सगळं. आता फक्त वायर गोळा करायची, लाईटीची लाईट गोळा करायची, वा कोकरं वाघुरीत टाकायचे आणि निघायचे वाडा उचलून. बघा आपला लालू लालू सारखा फिरवतोय, त्या ड्रीपच्या वावरामध्ये जातोय. तिथं नाही काही खायला तरी पण ते जातोय सारखा. आणि बघा इथे शेततळ्यात खाली मोटर चालू आहे, पाणी दिसतंय का परतानी? मस्त असं एकदम नितळ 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 पाणी मस्तपैकी.
नानकेट खायला या. ताई दादा ना नानकेट.
आणि हे बघा नानकेट आणले खायला. नानकेट आणली होती त्या दिवशी, 1 किलो घेतले, पण ते लय स्टॉकचा माल होता. <laughs>
मीच खाला, पोरांना नाही.
स्टॉकचा माल होता सारा, नुसता असा थोडंसं वास लागल्यासारखं झालं होतं त्याला, तर नाही खाल्ला. आणि आंब्या बघा, आंब्याचं बघा बाहेर दाखवतो तुम्हाला किती मस्तपैकी असा बर आलेला आहे आंब्याला. हे बघा फांद्या फार एकदम अशा गच भरल्यात. आता आंबे चालू होतील आता, कैऱ्या रानाबिनात मस्त खायचं सीजन चालू होईल आता. तर नक्कीच या सर्वांनी कैऱ्या खायला सीजन चालू झाल्यावर. सर्वांना म्हणजे आधीच निमंत्रण देतो कैऱ्यांचं. रानात रानात कैऱ्या खायची खूप मजा असते. जेव्हा वाटन तेव्हा झाडाची पाहिजे त्या झाडाची. आता आम्हाला जवळजवळ इथं माहिती आहे सगळ्या झाडांपैकी कोणत्या झाडाला चांगल्या काय गोड कैऱ्या असतात, कोणत्याच्या आंबट आहेत. मग बरोबर ज्या झाडाच्या गोड कैऱ्या त्या का झाडाच्या कैऱ्या खायच्या उन्हाळ्यामध्ये. हळद मीठ लावून मस्तपैकी ठेसून, पाट्यावर ठेसून. एकदा इकडे जा बरं सगळे.
फोड.
आणि मस्त असा रानात असला का रानमेवा खायला भेटतो काही पण, चिंचा, बोर, आंबे, कैऱ्या, पेरू, टोमॅटो जे जे असेल ते. आता पाठीमागं कलिंगडं होते, काही पण मला रानात फिरताना खूप खायला भेटतं बरं का. खाण्याची खूप मजा होते अशी काही, म्हणजे जे बाजारात आपण विकत घेऊन खाऊ शकत नाही ते आपल्याला इथे ताजं एकदम फ्रेश भेटतं खायला. आणि बघा पिलू चाललाय आपला. पिलू, ए पिलू इकडे चल, चल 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 इकडे चल. पिलू चाललाय पळत, काहीतरी त्याच्या डोक्यात गंमत होती, पण आता त्याला मी उभं केले आणि शिळी मारी त्याला, तर तरी चाललायच बरं का तिकडं. लय गाय गाय निघला होता, पण मी आवाज दिल्यावर थांबला आणि परत आता चालला. तेव्हा का पळत चाललाय तिकडं. लय बामटा आहे पिलू, ऐकत नाही माणसाचा. आणि बघा आपला जावळी कसं चाललाय तो पण, मेंढी कशी चरत्यात. आणि आता जवळजवळ टोमॅटो आता संपतच आलेले आहेत, तर आता थोडंसं वड्याला तिकडे जाऊन चारू. आणि मग घ्यावाच लागते काढून नाही का वरती चारायला. आज जायचे आहे जरी तरी 2 किलोमीटर 1.5 किलोमीटर अंतर आहे. ह्याच मळ्यात आहे पण वरच्या टोकाला आहे पर. तर मग जायचं आता चारायला. आणि आपल्या एक दादांची आता 2 वेळा कमेंट आली, गावचं नाव सांगत जा. तर दादा हे संगमनेर तालुक्यातलंच गाव आहे बरं का आपलं. संगमनेर तालुक्यातच पुणे नाशिक हायवेच्या कडेला गाव आहे. तर सर्वांनी व्हिडिओला कमेंट करा आणि कसं काय वाटतं व्हिडिओ सांगा. कोणाला कोणाला आवडला आहे ते पण कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि छान असा सपोर्ट करा. तुमचा पण चॅनल असेल तर आम्ही पण तुम्हाला सपोर्ट करू. तर धन्यवाद सर्वांना. रामकृष्ण हरी, जय बाळूमामा, बाळूमामाच्या नावानं चांग भलं.